सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. सर्वप्रथम आपल्या सर्व प्रेक्षकांना महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देते. आपण जेव्हा जेव्हा पेशवाईचा उल्लेख ऐकतो तेव्हा पेशवाई पैठणी असेल, नथ असेल, पेशवेकालीन वाडे असतील, अगदी कशाला आपण पेशवेकालीन पुण्याचा सुद्धा 2-1 वर्षांपूर्वी फेरफटका मारला होता पुस्तक दर्पणच्या माध्यमातून, आपल्याला आठवतच असेल. या संदर्भात पुढे पेशवे घराण्यातल्या स्त्रियांचा जेव्हा उल्लेख येतो तेव्हा साधारण आपल्याला माहिती असतात त्या म्हणजे पिक्चरमुळे म्हणा किंवा सिरियल्समुळे म्हणा, रमाबाई पेशवे, गोपिकाबाई, अगदीच झालं तर पार्वतीबाई पेशवे आणि खूप प्रसिद्ध असलेल्या आनंदीबाई. पण या व्यतिरिक्त सुद्धा पेशवे घराण्यामध्ये अनेक स्त्रिया होत्या. या स्त्रियांचं त्या काळामध्ये म्हणजे जेव्हा मराठा साम्राज्याची जी कमान होती ती चढती होती, त्यामध्ये काय कॉन्ट्रीब्युशन होतं, काय योगदान होतं, तर योगदान होतं का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं कदाचित आपल्याला हे पुस्तक वाचल्यानंतर मिळणार आहे, जे आज आपल्या ओळखीसाठी महिला दिनानिमित्त घेऊन आली आहे. पुस्तकाचं नाव आहे पेशवेकुलीन स्त्रिया. लेखिका आहेत मुक्ता केणेकर. कॉन्टिनेन्टल पुणे यांचं हे प्रकाशन असून ह्या पुस्तकाचं प्रकाशन हे 8 मार्चला झालं होतं 2016 साली. म्हणजे योगायोग असा आहे की महिला दिनाच्या दिवशीच त्याचं प्रकाशन झालेलं होतं. या पुस्तकामध्ये असलेल्या ज्या स्त्रिया आहेत, लेखिकेनेच प्रस्तावनेत म्हटल्याप्रमाणे साधारण ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आपल्याला 7 मुली पेशवे घराण्यातल्या आणि 33 सुना यांचे संदर्भ, उल्लेख किंवा पत्रव्यवहार आपल्याला वाचायला मिळतो. त्यांचा अभ्यास करून लेखिकेने या पुस्तकाची सिद्धता केली आहे. ही कादंबरी आहे का, तर नाही, हे व्यक्तिचित्रण आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी 23 स्त्रियांच्या चरित्राचा परामर्श घेतलेला आहे, व्यक्तिमत्व आपल्यासमोर साकारलेलं आहे. त्यातल्या काही प्रसिद्ध आहेत, काही अप्रसिद्ध आहेत, काहींचं अस्तित्व हे इतिहासाला फक्त त्यांच्या नावापुरतं माहिती आहे. ते वाचून आपल्याला थोडी विषण्णता सुद्धा येते. तर कालानुक्रमे सांगायचं झालं आणि कर्तृत्वाच्या दृष्टीने बोलायचं झालं तर राधाबाई पेशवेंचा नंबर क्रमांक हा सगळ्यात वरचा लागतो. कारण अर्थात जेव्हा पेशवाईची नुकतीच सुरुवात झाली होती त्या बाळाजी विश्वनाथांच्या या पत्नी. पती जेव्हा स्वारीवरती असायचे, कारण नुकतीच धामधूम सुरू झाली होती आणि साम्राज्याची घडी परत बसवायची होती मराठा साम्राज्याची, शाहू महाराज स्वराज्यात परत आले होते, अशा वेळेला या स्त्रीनी अत्यंत दक्षतेने आपला राज्यकारभार सांभाळलेला आपल्याला दिसतो. एवढंच नाही तर आपल्या मुलांना म्हणजे भावी राज्यकर्ते या दृष्टीने चांगलं वळण लागावं, त्यांना चांगलं शिक्षण मिळावं, संस्कार मिळावे यासाठी त्या सतत दक्ष असत, जागरूक असत.
त्यांनी आपल्या रयतेला प्रवासामध्ये त्रास होऊ नये म्हणून काही ठिकाणी विहिरी, तळी बांधल्याचा उल्लेख सुद्धा आपल्याला आढळतो. पाणी पुरवठा किंवा पाणी व्यवस्थापन ज्याला म्हणू त्याकडे त्यांचं जरा जास्त लक्ष होतं, काळजी होती त्यांना त्या गोष्टीची, हेही आपल्याला दिसतं. त्यांच्या कर्तृत्वाचा खूप मोठा आलेख आपल्याला या पुस्तकात वाचायला मिळतो. पण त्याचबरोबर त्यांनी केलेली काशी यात्रा हा त्या काळातला एक माइलस्टोन म्हणावा लागेल. आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा की ती काशी यात्रा किती दृष्टीने महत्त्वाची ठरली, म्हणजे वैयक्तिक नव्हे तर मराठा साम्राज्याच्या दृष्टीने सुद्धा. नंतर आपल्याला त्यांच्या सुनबाई भेटतात, त्यांचं नाव आहे काशीबाई, म्हणजे पहिल्या बाजीरावांची ही पत्नी. अत्यंत भाबड्या स्वभावाची, सरळ स्वभावाची, पण त्याचबरोबर स्वाभिमानी असलेली. सतत पायाच्या दुखण्यामुळे गांजलेली असून सुद्धा आपल्या घराण्यावरती आणि प्रजेवरती अत्यंत माया करणारी ही स्त्री. इतकी मायाळू ना की आपली सवत मस्तानी हिची एकमेव विसाव्याची जागा बनते ती शनिवारवाड्यामध्ये. मस्तानीचं चित्रण, काशीबाईचं चित्रण हे सिनेमाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत कसंही येऊ दे, पण या पुस्तकामध्ये आपल्याला संदर्भांसकट वाचायला मिळतं की ह्या दोघी एकमेकांशी वैरभाव न बाळगता अत्यंत गुणागोविंदाने एकत्र राहत होत्या. मस्तानीबद्दल सांगायचं फार खरं सांगायची गरज नाही, कारण अत्यंत प्रसिद्ध असलेलं व्यक्तिमत्व आहे ते. मला एक नवीन गोष्ट मस्तानीच्या बाबतीत या पुस्तकात कळली, ती म्हणजे मस्तानी ही पूर्णपणे शाकाहारी होती. यानंतर आपली भेट होते बाळाजी विश्वनाथांच्या मुलींची, भिऊबाई आणि अनुबाई. यातल्या ज्या भिऊबाई आहेत त्यांचं संपन्न घराण्यामध्ये लग्न झालं, पण त्या काळात सुद्धा या स्त्रीनी आपल्या हयातीमध्येच आपली जी इस्टेट होती मिळालेली तिची योग्य ती व्यवस्था केलेली होती. मृत्यूपत्र म्हणता येणार नाही, पण ती व्यवस्था केलेली असल्यामुळे नंतरचे जे तंटे बखेडे असतात त्याला वावच मिळाला नाही. त्या काळाचा विचार करता एवढी दूरदृष्टी असणं हे खरंच मला कौतुकास्पद वाटलं. त्यानंतर आपल्याला ज्या अनुबाई भेटतात या इचलकरंजी संस्थानाच्या अधिपती. इचलकरंजी संस्थानाचा उत्कर्ष असू देत, आपल्या सासर घराण्याचा उत्कर्ष असू देत, यासाठी अनुबाईंनी सतत प्रयत्न केले. इतकंच नाही तर त्या काळामध्ये सुद्धा त्यांना युद्धकला येत होती, त्या युद्धावरती गेल्याचे सुद्धा उल्लेख आपल्याला सापडतात. यानंतर आपली भेट होते नानासाहेब पेशव्यांच्या पत्नी आणि थोरल्या माधवरावांच्या मातुश्री गोपिकाबाई यांच्याशी. या अत्यंत मानी होत्या, व्यवहार कुशल होत्या. राजकारणाची त्यांना किती जाण होती हे आपण शॉर्ट्समध्ये पाहिलेलंच आहे. सतत पेशवे घराण्याच्या कल्याणाची काळजी त्यांना असायची आणि रयतेची सुद्धा. अर्थात त्यांनी रयतेसाठी केलेल्या कामांचा उल्लेख वाचायला मिळतो. त्याचबरोबर आपला नातू सवाई माधवराव पेशवे याला त्यांनी जी पत्र पाठवलेली आहेत त्या पत्रांपैकी एक पत्र अत्यंत उल्लेखनीय आहे. त्यांनी या पत्रामध्ये 13 मुद्दे दिलेले आहेत, वेळापत्रक दिलंय की एका राज्यकर्त्यांनी कसं वागलं पाहिजे, त्याचा दिनक्रम कसा असला पाहिजे. खरं सांगायचं तर कोणत्याही राज्यकर्त्याला मार्गदर्शक ठरेल असं हे पत्र आहे. आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. गोपिकाबाईंचा राजबिंडा, अक्षरशः मदनासारखा देखणा असलेला पुत्र जो पानिपतावर मारला गेला विश्वासराव, त्याची पत्नी लक्ष्मीबाई इथे भेटते.
पानिपतावर पतीचा मृत्यू झाल्यामुळे बालविधवेचं जीवन तिच्या नशिबी येतं. यानंतर इतिहासामध्ये काहीसं कुप्रसिद्ध असलेलं नाव आपल्यासमोर येतं, ते म्हणजे आनंदीबाई पेशवे, अर्थात रघुनाथराव पेशवे, ज्यांना राघोबा दादा म्हणत असत, त्यांची ही द्वितीय पत्नी. एक लावण्यवती आणि तितकीच चतुर असलेली ही स्त्री. ढचा मा केला हा अपवाद तिच्यावरती आला. या अपवादामध्ये किती तथ्य होतं आपल्याला पुस्तकात वाचायला मिळतं. त्या व्यतिरिक्त लेखिकेच्या मते आनंदीबाईंच्या गुणाचं राघोबा दादांच्या अवगुणांमुळे मातेरं झालं. म्हणजे त्यांना ऐश्वर्यवती होण्याची किंवा ऐश्वर्य मिरवण्याची हौस असलेली आपल्या लक्षात येते, पण त्याचबरोबर जेव्हा त्यांचा मुलगा म्हणजे दुसरा बाजीराव याचा अभ्यासात लक्ष नाहीये, तो हूडपणा करतोय, नादानी करतोय, याबाबतची त्यांची तळमळीची पत्र जी नाना फडणवीसांना त्यांनी पाठवली होती ती आपण वाचली की आपल्याला वाटतं की हे आईचं हृदय आहे आणि हे एका दक्ष आईचं हृदय आहे. रघुनाथराव पेशवे आणि आनंदीबाई पेशवे यांची मुलगी दुर्गाबाई मात्र वेगळी आहे. आपल्या आईवडिलांचा जो दुर्लौकिक झाला नारायणराव पेशव्यांच्या वधानंतर, तो अर्थातच तिच्या मनास आला नाही आणि पेशवे घराण्याचा वंश सतत चालावा यासाठी अहर्निश झटणारी ही दुर्गाबाई. त्यासाठी तिने आपल्या माता पित्यांचा रोष सुद्धा पत्करला. गंगाबाईची सतत पाठराखण केली अशी ही दुर्गाबाई पेशव्यांची माहेरवाशीण, जबाबदार, निस्वार्थी असं तिचं रूप आपल्यासमोर येतं. यानंतर आपल्याला भेटतात सदाशिवरावांच्या दोन पत्नी. पहिली पत्नी उमाबाई, तिचं निधन झाल्यानंतर त्यांनी पार्वतीबाईंशी विवाह केला. उमाबाईंची तीन मुलं ही लहानपणीच वारल्यामुळे खचून जाऊन त्यांचा मृत्यू झालेला दिसतो. यानंतर पार्वतीबाईंचा सदाशिवरावांच्या आयुष्यात प्रवेश होतो. सदाशिवराव भाऊ पानिपतावरती रहस्यमयरित्या मृत्यू पावल्यामुळे, म्हणजे त्याबाबत पुष्कळ अजूनही साशंकता आहे, त्यामुळे त्यांनी आयुष्यभर अहेयपणाची लेणी म्हणजे सौभाग्य लेणी ज्याला म्हणतात ती जपली आणि त्या परिस्थितीमध्ये त्यांनी सतत पेशवे घराण्याचं हित पाहिलं. त्यांचा पेशवे घराण्याला आधार होता कारण त्या अत्यंत निस्वार्थी, निर्लोभी होत्या. आणि आता आपण भेटणार आहोत स्वामीकारांनी आपल्या लेखणीनी जिला अमर केलं ती रमा, म्हणजे थोरल्या माधवराव पेशव्यांची पत्नी रमाबाई, पहिल्या रमाबाई. पुस्तकं आणि चित्रपट यांच्यामुळे आपल्या मनामध्ये मुळातच रमाबाईंची एक शालीन, धर्मपरायण, पतिसेवा तत्पर अशी एक छबी तयार झालेली असते आणि ती हे पुस्तक वाचल्यानंतर दृढ झाल्याशिवाय राहत नाही. परंतु आपल्या हेही लक्षात येतं की अत्यंत कर्तव्य तत्पर आणि खडतर असं आयुष्य या मुलीच्या नशिबी आलं. ते कसं आलं, का आलं, हे आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. थोरले माधवराव अर्थातच अल्पायुषी ठरले, पण या कमी काळामध्ये सुद्धा त्यांनी पानिपताचा कलंक तर धुवून काढलाच आणि मराठा साम्राज्याची घडी अत्यंत यथास्थित अशी बसवली. या काळामध्ये या स्त्रीनी, रमाबाईंनी आपल्या पतीचा थोरपणा सतत जतन केलेला आपल्याला दिसतो.
गंगाबाई पेशवे, नारायणराव पेशव्यांची पत्नी, ही एक अशी दुर्दैवी स्त्री आहे की जिला आपल्या डोळ्यांनी पतीचं निष्प्राण कलेवर बघायला लागलंय अस्ताव्यस्त असलेल्या स्वरूपामध्ये. त्यानंतर तिला होणारा मुलगा, जर तो मुलगा असेल तर तो पेशव्यांचा भावी वारस ठरेल यासाठी तिला डोळ्यात तेल घालून पुरंदर किल्ल्यावरती जपलं गेलं. त्यामुळे जणू काही पुत्रजन्म हीच तिच्या आयुष्याची इति कर्तव्यता होती का असा आपल्याला प्रश्न पडतो, कारण त्यानंतर काही काळातच तिचं निधन झालेलं दिसतं. 28 देवी देवतांना त्यावेळेला यासाठी नवस केले गेले होते. त्यानंतर सवाई माधवरावांच्या पत्नी म्हणजे रमाबाई, त्या वारल्यानंतर यशोदाबाईंशी त्यांचा विवाह झाला. यांच्याही वाट्याला फारसं सुख किंवा ऐश्वर आलेलं आपल्याला दिसत नाही. यशोदाबाई तर इतक्या दुर्दैवी की त्यांचा कुठलाही अपराध नसताना वैधव्य आल्यानंतर सुद्धा त्यांना काही काळ कैदेमध्ये काढायला लागला. या अशाच कारणांसाठी केवळ नाममात्र अस्तित्वापुरतं जगणं ज्यांच्या नशिबी आलं अशा आणखीनही काही पेशवेकुलीन स्त्रियांची आपली भेट होते. मग त्यात दुसऱ्या राधाबाई असतील, तिसऱ्या राधाबाई असतील, वेणूबाई असतील, वाराणसीबाई असतील. आपल्या लक्षात येतं की राजकारण, सत्ताकारण यांच्या झाकोळामध्ये या स्त्रियांचं अस्तित्व हे हरवल्यासारखं झालं होतं. अर्थात त्या काळाचा विचार केला तर हे काही अपवादात्मक म्हणता येणार नाही. एकूण सांगायचं झालं तर 104 वर्षांच्या कालपटामध्ये सामावलेली पेशवे घराण्यातल्या स्त्रियांची ही चरित्र, व्यक्तिचित्र. आपण त्याचा धावता आढावा घेतला खरा, पण त्यातल्या लक्षणीय गोष्टी आपल्यासमोर सांगाव्याशा वाटतात. एक गोष्ट म्हणजे या सर्व स्त्रियांना अक्षर ओळख होती. काहींना तर नुसती अक्षर ओळख नव्हती, तर स्वतः वाचन करत असत त्या, लेखन करत असत आणि पत्र लिहून घेत असत. म्हणजे तितकी वैचारिक क्षमता, बौद्धिक क्षमता, राजकारणाची समज यातल्या काही स्त्रियांना होती. एवढंच नाही तर जेव्हा आपण राघोबादादांचे भाऊ जनार्दन पेशवे यांचा उल्लेख वाचतो, त्यांची पत्नी सगुणाबाई, या सगुणाबाईंना वाचण्याची खूप आवड होती, वाचनाचा छंद होता. त्यांच्याकडे स्वतःचं असं ग्रंथांचं कलेक्शन होतं. 37 ग्रंथांची नावं आपल्याला या पुस्तकात वाचायला मिळतात. बरं, ही नुसती पोथ्या पुराणं नव्हती. एक नमुना म्हणून पुस्तकाचं नाव सांगते आपल्याला, टीका कर्षणामृत असं एका पुस्तकाचं नाव आहे, म्हणजे ग्रंथाचं नाव आहे. म्हणजे जेव्हा त्या काळाच्या संदर्भात या स्त्रियांच्या चरित्राचा आपण विचार करतो ना, तेव्हा आपल्या लक्षात येतं की त्या काळच्या संदर्भामध्ये त्यांना जो मर्यादित अवकाश मिळाला तो आपल्या तेजाने त्यांनी उजळून टाकला. त्यांना जेव्हा संधी मिळाली, अधिकार मिळाले, तेव्हा त्यांनी आपल्या अंगची कौशल्य प्रकट केलेली आपल्याला दिसतात. त्यांची राजकारणाची जाण असेल, युद्धतंत्राचं ज्ञान असेल, सामाजिक परिस्थितीच्या रेट्यामुळे त्यांना तेवढं अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळालंही नसेल, पण त्याही वेळेला काही स्त्रियांनी आपला वेगळा ठसा आपल्याला उमटवलेला दिसतो. म्हणजे अधिकारामुळे किंवा वैभवामुळे उन्मत्त झाल्यात त्या, असा उल्लेख मला तरी वाचायला मिळाला नाही. किंबहुना आपल्या अधिकाराचा आणि वैभवाचा उपयोग त्यांनी प्रजाहितासाठी, धार्मिक कार्यासाठी, सढळपणे दानधर्म करण्यासाठी केलेला आपल्याला आढळतो. सगळ्या एकजात सुंदर असल्याचं वर्णनही वाचायला मिळतं. आता आपण फक्त कल्पनाच करू शकतो की त्या कशा आणि किती सुंदर दिसत असतील. तेव्हा 212 पानांमध्ये सामावलेलं पेशवेकुलीन स्त्रियांचं हे वर्णन, हे चरित्र आपण जरूर वाचा.
आणि आपल्याला कसं वाटलं हे अभिप्रायाद्वारे आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.